लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची वित्तम बातमी अरे आवाज कसा पाहिजे गेल्या वर्षी आवाज होता येतो सात जरा जास्त यायला पाहिजे आवाज बोलत आहे देव बोलत बघ बोला तुम्ही देवाचं चांगलं म्हणायला काय अडचण आहे आज आपल्या खंडोबा देवाची यात्रा आहे या यात्रेच्या निमित्तानं हजारोच्या संख्येनं भाविक आज कुलालवडी नगरीमध्ये आलेले आहे मी जत विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं कुलालवाडी येथे आलेल्या सर्व खंडोबा भक्तांचं मनपूर्वक स्वागत करतो खंडोबाच्या चरणी प्रार्थना करतो कि की ज्या भावनेनं दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं त्या सर्व भावना सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची प्रचंड शक्ती खंडोबा देवानं मला द्यावी अशी प्रार्थना मी खंडोबाच्या चरणी करतो दुसरी प्रार्थना ही करतो की सर्व खंडोबा भक्तांच्या अशा अपेक्षा आकांक्षा देवान पूर्ण कराव्यात तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान शांती भरभराटी यावी अशा पद्धतीची प्रचंड शक्ती श्री खंडोबाला आपल्या सर्वांना द्यावी मैस आज नोव्हेंबर महिना आहे आणि गेल्या वर्षी सोळा नोव्हेंबर सतरा नोव्हेंबर सोळा किंवा सतरा तारखे बघा सोळा किंवा सतरा तारखेला विधानसभेच्या प्रचारातली शेवटची मोठी सभा ही आपल्या कुळावाणी गावामध्ये झाली होती आणि ही शेवटची सभा बघितलं आणि सगळं वाहन फिरलं लोकांनी मत तयार केलं की खंडोबाचा आशीर्वाद गोपीचंदला आहे तर आपला पण आशीर्वाद गोपीचंदला द्यायला पाहिजे विधानसभेच्या प्रचाराची शेवटची सभा कुलावाडीत झाली आता पुढचं मैदान लागलंय आणि त्याची पहिली सभा कुलावाडी मध्ये होते शेवटच्या सभेला निकाल फिरवला मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये सन्मान पाठवलं आणि आता मिनी मंत्रालयाच्या निवडणुका लागते आणि त्या मिनी मंत्रालयाच्या प्रचाराची पहिली सभा खंडोबाच्या साक्षीनं खंडोबाच्या आशीर्वादानं माझ्या आशी कुलावाडीमध्ये होते आहे तर या वेळचा सुद्धा निकाल हा बदलल्याशिवाय राहणार खरं तर कुलालवाडीनं इतकं प्रेम केलं माझ्यावरती नऊ मंत्र विरोधकांना पडले आणि त्यामुळं विरोधक मध्ये गेले म्हणजे असं काय होत एवढी कशी आजार अकराचे मत्र एका बाजूला आणि नऊच मत्र एका बाजूला काहीतरी घोटाळा झालाय आणि म्हणून त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली त्या विरोधकांना मला सांगायचं आहे असा मशीन मध्ये घोटाळा होत नाही हे घोटाळा करणारे सगळे इतर साक्षात उपस्थित आहेत त्यांनी पटलं लाभले प्रत्यक्षात तेव्हा तो घोटाळा झालाय तुम्हाला वाटतंय घोटाळा आणि म्हणून तुम्ही जे प्रेम मला दिलाय जत तालुक्यातल्या मायबाप जनतेनी जे प्रेम मला दिलंय मला जो सन्मान दिलाय आणि त्या सन्मानास पात्र राहून जत पूर्ण मतदारसंघ बदलण्यासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय मी आता काल मुंबईमध्ये होतो हो येताना चार मंदिरांना सोन्याचं विठोबारायाचं सो मंदिर बनाडीचं बनशंकरी मंदिर मोतंडीचं रामेश्वरचं मंदिर आणि भिवाडपीचं बेरनसीताचं मंदिर चार मंदिरांना तीर्थक्षेत्र दर्जा घेऊनच मी आपल्या गावाला आलोय म्हणजे तीर्थक्षेत्र ब दर्जा दिला की पाच कोट रुपये सरकार मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी देत आहे आणखी तीन प्रस्ताव तिथं मंजूर आहेत एक डोर्लीच्या ब्रह्मनाथाचा दुसरा घलाटीच्या लक्ष्मी देवीचा आणि मुखंडीच्या धाड्याबाचा तीर प्रस्ताव पण तिथं मंजूर आहे आणखी अठरा दिवसामध्ये ते मंजूर होतील आणि मग त्यामध्ये श्री खंडोबा देव कुलाळवाडी यांचा तीर्थ शेतलं बसचा प्रस्ताव आम्ही प्रस्तावित केलेला आहे जेव्हा पुढच्या वर्षी इथं स्टेज असेल ते ते बांधलेलं असेल काळजी करू नका आता सरपंचांनी सांगितलं ते पुढच्या वर्षाची वाढ बघायची गरज नाही उद्या सकाळी तुम्ही माझ्या ऑफिसला या आणि या स्टेज लागणारे पैसे तिकडे वागणुकीच्या ठिकाणी लागणारे लाख रुपये घेऊन जावा ना तुम्ही जर का केले मला पैसे मागायला तर तुम्हाला कुठं दुसऱ्याला जायचं नाही का घरातला पोरगा तुम्ही आमदार केलाय निधीची चिंता करू नका पुलाववाणी असेल काय जत मतदारसंघातली सगळी गावं का असती काय प्रत्येकाला निधी देण्याच्या बाबतीमध्ये मी कटिबद्ध आहे कुठली आणि कसलीच अडचण येणार नाही आणि तीर्थक्षेत्र ज्या दिवशी आपलं मंदिर होईल ना तेव्हा पाच कोटी रुपयाचा आराखडा आपल्याला मंजूर होईल एका मंदिराचं नाही तालुक्यातल्या सगळ्या मंदिराचा आराखडा तयार केलाय कोल्हापूरच्या धारमा देवीला लागू आपण पाच कोटी रुपये दिले दारमा देवीचं जन्मगाव असणार उमराणीच तिथं तीर्थक्षेत्रेला त्याला पाच कोट रुपये आता पण देणार आहे काळ भैरव बिळूरच त्याला पाच कोट रुपयाचा निधी येणार आहे संघ तीर्थ वळसंघच केसराया मंदिर वळसंघ या मंदिराचा सुद्धा तीर्थ क्षेत्र तीर्थक्षेत्र प्रस्ताव आम्ही करतोय नंतर चोरडीची शेती ताई माता संघची संघ लायावा देवी कर लायावा देवी आपल्या मलकार चित्र उमदी मलकार चित्र बेळुंगी ओम चित्र जालिया आपल्या कुंकी माता कोणत्या हे सगळी मंदिर कोळगिरीचं आपलं भैरवनाथाचं मंदिर आपल्या शहरातलं येलामा मातेचं मंदिर तिथलं अंबा मातेचं मंदिर किसन संदेश्वराचं मंदिर एक पण मंदिर पन आपण असं शिल्लक ठेवतोय जत तालुक्यातलं किमान तीस मंदिर असे आहेत की ज्या मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखो भाविक येतात लाखो भाविक येतात आणि त्याचा पूर्ण आराखडा तयार करतोय आणि या सगळ्या देवाच्या कृपेनच हा आराखडा मंजूर करून प्रत्येक देवस्थानला पाच कोट रुपयेचा निधी कसा येईल अशी व्यवस्था आपण सरकारच्या माध्यमातून करतोय घरात आता एवढी मोठी संख्या येते आणि मला वाटतंय महाराष्ट्रात आणि देशात असा कुठलाच तालुका नाही एका तालुक्यामध्ये तीस मंदिर अशी आहेत की ती कुणाची तरी कुलदैवत आहेत कुठली तरी कुलदेवी आहे आणि लाखोच्या संख्येनं महाराष्ट्र आणि कर्नाटकाची लोक येतात असं देशामध्ये कुठला तालुका नाही की अत्यंत जबाबदारी होतोय अत्यंत जबाबदारी मी त्याचा पूर्ण तणी करतोय आता आपल्या सांगली जिल्ह्याचा विचार करा कोटेमगाव तालुक्यात एक आरेवाडीचा बिरोवाचा देव आहे तिथं मंदिर असल्यासारखाय बॉर्डरवरती एक चार किलोमीटर वरती परत दुसरं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात तासगाव तालुक्यामध्ये असं मंदिर नाही की जिथं लाखो लोक येतात मध्ये तीन मंदिर आहेत एक क्षेत्रात खरसुंडी जिथं लाखो लोक येतात नंतर कुरुंदवाडीचा बिरोवा तिथं लाखो लोक येतात आणि मग सोनार क्षेत्र तीन त्याच्यापेक्षा जास्त तिथं मंदिर नाही खानापूर तालुक्यामध्ये एकच आहे ता रेगण मंदिर की जिथं बाहेरून लाखो लोक येतात असं प्रत्येक तालुक्याचा ता विचार केला तर जर सारखी परिस्थिती कुठंच नाही परंतु कुठल्याच राजकर्त्याचं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की जर माझ्या तालुक्यामध्ये इतकी मंदिर असतील म्हणजे देवाची कृपा या तालुक्यावरती आहे आणि का तो तालुका डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्ही मला आमदार केलेला आहे ही माझी भावना आहे आणि त्यामुळं अजिबात चिंता करू नका आता काही ठिकाणी पासष्ट मिलीमीटरचा पाऊस पडला आणि सरकारचे नियम आहे की जिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस पडतो तिथं तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि म्हणत साहेब आमच्या दर तालुक्यामध्ये तीनच मंडळामध्ये पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडला आहे आणि बाकीच्या ठिकाणी नुकसान खूप झालंय पण पासष्ट मिलीमीटर पाऊस नाही त्यामुळे आमचा शेतकरी त्यामध्ये बसत नाही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की सर सकट जेवढ्या लोकांचं नुकसान झालंय त्या सगळ्या लोकांना मदत मिळाली पाहिजे आता तुम्ही मला रस्त्याची कामं आहे रस्त्याच्या बाबतीमध्ये जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी आपल्या जत तालुक्यामध्ये येतोय गाव ना गाव प्रत्येक गाव गरी रस्त्यानं किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यानं जोडायची व्यवस्था माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आपण करतोय काही चिंता करू नका मी आज तुमच्याशी बोलत असताना शंभर किलोमीटर खाल जर तालुक्यामध्ये दुसऱ्या मतदारसंघात पन्नास किलोमीटर दिला आहे एक मेव महाराष्ट्रातला तालुका आहे किती तर शंभर किलोमीटर मंजूर केलेल्या रोजगार अभिमंत्र्यांनी एका किलोमीटरला चोवीस लाख रुपये असे चोवीस कोटी रुपये काल मंजूर केलेले आहेत रस्ते काय मध्ये धरले म्हणजे सांगायचं का तर मी सांगत बसलो तर वेळ जाईल आपल्या वागणुकीचं टायमिंग जवळ आलेलं आहे पण कुलालवाणीकरांना मला सांगायचं आहे तुम्ही ज्या ज्या मागण्या माझ्याकडे केलेल्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण करणार पुढच्या वर्षीच्या यात्रेच्या कार्यक्रमामध्ये या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसणार म्हणजे पुढच्या वेळेस बोलायची हो आवश्यकता नाही म्हणजे काही तृथीतून करून दाखवणार आता आमचे उंदीवाले इथं आले तिथं बाधू उंदीवाले बसलेत सगळे शेताचं एवढं मोठं मंदिर आहे आमच्या पूजाने घाबरायला लागले हे तीर्थक्षेत्र ब्र झाल्यावर सरकारकडे जाते का काय मी असताना कसं सरकारनं जाईल नाही ना जाणार मी तुमचाच माणूस आहे ना तुमचं कुणाचंही नुकसान होणार ना। नाही कुठल्या ना। मंदिराचं नुकसान होणार नाही कुणी घाबरण्याचं कारण नाही सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याची जबाबदारी ही माझी आहे जे माझ्या विचाराचे आहेत त्यांची काळजी घेणं आणि जे माझ्या विचाराचे नाही त्यांची पण काळजी घेणं माझीच जबाबदारी आहे ना मी तालुक्यातल्या कोणाला विरोधक मानत नाही त्यांच्यावरती टीका ठिकाणी करत नाही आणि पुढच्याही निवडणुकीमध्ये करणार नाही बाहेरचा कोण मला बोलला तर त्याला मी सोडणार नाही बरोबर ना ह्याचं तुमचं मत आहे ना आता सगळे <स्चति> पळायला आले जतला जतला काय इथं काही नसोबाजी खेळ आहे मी ते उठतोय जत जेव्हा तुमच्या हातात होत तेव्हा तुम्हाला काहीच करता आलं नाही जर त्या लोकांच्या भावना तुम्हाला कळल्या नाही जर त्या लोकांच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला पुस्त आलेलं आहे तुमच्या हातात अधिकार असताना आणि आता तुमच्या हातात काहीच नाही घंटा बंद तुमच्या हातात काय तुम्ही जत साठी जत साठी देऊ शकत नाही तर द्यायचाच असेल तर जत तालुक्यातल्या बावीस हजार पाचशे सरासरांनी गळ्यातलं मंगळसूत्र घाण ठेवून कानातलं नाकातलं घाण ठेवून जनावर विकून शेळ्या मेद्या करण बिकून सोसायटीची कर्ज घेऊन दुसऱ्याच्या शेतामध्ये सालावती राहून सवा चार हजार रुपये फी भरली आहे आणि जेव्हा चार हजार सवा फी भरली तेव्हा एक तोळा सोला चार हजार रुपयाला होता तो सात साखर तो आमचा आम्हाला परत घ्या एवढीच आमची सगळ्यांची मागणी आहे काय म्हणायचं तो सगळ्यांचा आग्रह करून सांगा गारकाला परत घ्यायचं डिस्काउंट घ्यायचा आणि त्यामुळं आपला कारखाना आहे ना एक कोरोनाची किंमत चार हजार रुपये कदा तुम्ही भरले तेव्हा मग आता तुमच्या सहा सजाच्या शेअर्सची किंमत किती झाली एक लाख एक लाख तीस हजार एक शेअर्स आहे तुमचा चार चार पाच पाच सहा सहा एका एकाचे शेअर्स आहेत मी काय तुमच्या बापाची भेट आहे का रे आमच्या लोकांचा कारखाना तुम्ही धापताय पण मग आम्ही जसं काय देतो जसं काय देणार आहे तुम्ही काय तुम्ही आता द्यायला मी खमक्या खमच्या द्यायला लागत ती द्यायची व्यवस्था मी करतो ना देवाभाऊ सरकार सरकारमध्ये आहे आणि या कुलाळवाडीचा चेहरा बोला या दोन वर्षामध्ये पूर्ण बसून टाकतो पूर्ण तुम्ही इतकं मला सहकार्य केलंय ना इतकं सहकार्य केलंय इतका सन्मान वाढवून दिलाय मुंबईमध्ये मला म्हटलं की कुलालवाडी कुठं आहे म्हणून तुम्हाला कसं काय कळलं ती म्हणलं रीट पिटिशन दाखल झालं हायकोर्टमध्ये आणि त्यामध्ये कुलाडवाडीचं मतदान दाखवलंय आणि म्हणजे ते कुलाडवाडी बघायला तुम्हाला गावाला यावं लागेल त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही कोकणाचं जेवण तुम्ही खाऊ आणि मग तुम्हाला कळल की कुलाडवाडीची किंमत काय आहे आणि हिंमत काय आहे आणि त्यामुळं अशी अनेक गावं तालुक्यामध्ये आहेत ज्यांनी खूप माझ्यावरती प्रेम केलाय त्यामुळे माझी संपूर्ण जबाबदारी वाढली मला त्याची जाणीव आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष द्या काय उघड बोलताय काय आपलं बोलताय सगळे पण विरोधात एक झालेलं आहे त्यांचं म्हणणं गोपीचंद थांबवा अरे गोपीचंदा थांबवा गोपी इथंपर्यंत ठीक आहे परंतु जर विकास तुम्ही कशाला थांबवताय आज पंचायत समितीची इमारत नव्हती सात वर्षापूर्वी बांधलेली इमारत तीस वर्षानंतर इमारत जमीन बांधायला पाहिजे नाही तुम्हाला जमला आमच्या सरकारनं पंधरा कोटी रुपये मंजूर करून दिले त्याचा टेंडर होईल एक टेकनी इमारत जत तालुक्यातला कुठल्याही गावातला माणूस येणार त्याचं काम करण्यासाठी सुसज्ज इमारत तयार करतोय नगरपालिका झाली तेरा वर्ष झाली नगराध्यक्षाला बसायला केबिन नाही सीओला ना बसायला केबिन नाही नगरसेवकांना बसायला ना नगर ना मिटिंगचा हॉल नाही इमारत नाही दहा कोटी रुपये दिलेले आहे आता उमदीला अपर तहसीलदाराची मागणी आहे संघ अपर तहसीलदार आहे मांडग्यामध्ये मांडग्या मेंदीच्यासाठी संशोधन केंद्र करण्याची मागणी आपण सरकारनं केलेली आहे उमदीला नवीन बस होत आहे चरचं बस स्टँड आणि उमदीचं बस स्टँड सगळ्या गावामध्ये गाड्या आहे आणि म्हणून गाड्या जर वाढवायच्या असल्या तर डेपो वाढवला पाहिजे आणि म्हणून त्याचा आवाज मंत्रालयापर्यंत घेऊन गेलोय मुंबई आता नवीन बस स्टँड होतोय संकला एक मोठं हॉस्पिटल करतोय आपण गरीब लोकांना सांगलीला जाण्याची आवश्यकता नाही गॉर्नरवरच्या लोकांना त्यांना मध्ये एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल सरकारच्या माध्यमातून आपण उभा करतोय की तिथं गरीब लोकांना गोफत उपचार झाला पाहिजे असे अनेक विषय हातामध्ये घेतलेले आहेत आणि त्यामुळं तुम्ही चिंता करू नका तुम्ही ज्या विश्वासाला मला निवडून दिलाय त्या विश्वासाला केसभर पण तडा जाऊ देणार नाही हा शब्द मी तुम्हाला देतो केसभर पण कुणावरती अन्याय होणार नाही न्याय सगळ्याला होईल अन्याय एकाही माणसावरती होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ तुम्हाला पण माझी विनंती आहे मग मला जरा सगळीकडे फिरत राहतोय इकडं तिकडं बोलवतात आता नऊ तारखेला तार पुण्याला मोर्चा हो। आहे बारा तारखेला नाशिकला मोर्चा आहे अगदी इलेक्शन आलंय नाही नाही ना तुम्ही तिकडे गेलं पाहिजे आणि मग तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे मी बाहेर फिरत फिरत इथं सगळीकडे लक्ष देतोय हे तुमच्या जीवावरती चाललंय मला माहित आहे कुडाळी माझ्या विरोधात गेले तर तुम्ही जात नाही मग मा कुडाळ्यांना माहित आहे तालुक्यातल्या मोठ्या की कि आपण किती जरी याला विरोध केला तर लोक ह्याची बाजू सोडत नाहीत आणि हा म्हातारबा देवाचा खंडोबा देवाचा भीरोबाचा बाळूबाबाचा मला आशीर्वाद आहे लोक मध्ये तू एवढ्या मोठ्या लोकांच्या विरोधात कसं काय बोलतोय अरे म्हण हे विरोबाची कृपा आहे ना मी महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये बोलतो ही विरोबाची कृपा आहे गा दुसरं काही नाही विरोबा माझा पाठी काय भाऊबा माझा पाठी काय त्यामुळे कुणी माझं वाकणं करू शकत नाही ही मी एकदम अन्खान लोकांना सांगतोय आणि त्यामुळे आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण सर्व शक्तीनिषयी आपण पुढे जाऊया व्यासपीठात सगळे संजय राव आहेत सरदार पाटील आहेत आपले एटी डॉक्टर साहेब आहेत आके साहेब आहेत सगळी टीम आहे माऊली आनंदवान आहेत आपल्या गावातले सगळे प्रमुख मंडळी आहेत आपल्या वसपटचे सरपंच आहेत विविध गावचे सरपंच आहेत सगळ्यांची नावं घेत नाहीत वागणुकीचा टाइम झालेला आहे परंतु तुम्ही चिंता करू नका तुमचं कुठलंही काम असलं तर नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही तुमच्या सोबत आहे आता त्यांना मला इथं अडवायची व्यवस्था त्यांनी केली आहे त्याला गोपीचंद तिथं काय नाही पुढचं सगळं ह्याचं सकोन टाकायचं सगळे सर्व शक्तीविषयी एक झाले मला तुम्हाला विनंती करायची हात जोडून हे पाच वर्ष तुम्ही मला एक, एक संधी काम करायची आता दिल्या विधानसभेच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या नऊच्या नऊ जागा जर निवडून दिल्या तर जिल्ह्याचं राजकारण हे फक्त जत म्हणणं चालेल दुसरीकडून कुठं चालणार नाही याची व्यवस्था मी तुम्हाला करून देतो जिल्हा बँक आज त्यांच्या विरोधात आहे उद्या त्यांना त्यांचा इगा दाखवतो आज तुम्ही कर्ज मागायला गेला तुम्हाला कर्ज देत नाही तू कुठल्या पार्टीचा आहे तुझ्या दारात ऊस आहे का त्यांच्या पार्टीचा असला का दुसरा असेल का दहा लाख दुसरा असेल का वीस लाख सगळं करतोय एक वर्ष धमका किती फक्त एक वर्ष जर जिल्हा बँक तुमच्या दारात जर राय आणून रसवली ना माझं नाव बदलून ठेवा गरीब त्याच्या एखादं काम करायचंय ना तर त्याच्या दारातून मॅनेजरनं त्याला कर्ज नाही दिलं ना मला तुम्ही जाऊ विचारा हे आपली बँक आहे ना, ना ही आपली बँक आहे त्या कुराण्याला वाटतं आमची बँक आहे तुमच्या बाबजानेची बँक नाही आमच्या गरीब लोकांची सभासदांची बँक आहे तुम्ही पाहिजे तसं जवळच्या बगल बचा पन्नास पन्नास लाख रुपये देताय तुम्ही त्याचं काही लायकी नसताना आणि आमच्या माणसाची लायकी असताना त्याला एक लाख रुपये देताना त्याला हेल्पाट घालायला होताय एक वर्ष तुम्हाला शेवटची संधी आहे पुढच्या वर्षी जर एमडीनं नाटक केलं त्याला जिल्हा बँकेत जर नाही त्याचा कलम करून टाकलं ना माझं नाव तुम्ही विचारा म्हणून त्याला वाटतं याला थांबव हे सगळ्यांना आम्हाला करायला लागलाय यासाठी ते सगळे मला विरोध करतायत जिल्हा परिषदच्या सत्ता कुणाची आणायची ही सर्व चावी घरच्या हातात आहे जर नऊ जर क्षेत्र तुम्ही ना चावी तुमच्या हातात आली म्हणून समजा कुणाकडे ती चावी जात नाही त्यामुळं इतके हेवे दावे विसरून जी लोकं पुढे येतील त्यांच्या पाठीमाग आपण सर्व शक्तींचे राहायचं आता जिल्ह्याचे कुणाने दोन तालुक्यात नेत आहेत एक आठपाणी आणि दुसरा जर तुम्ही कुठल्याही गोष्ट काढून मला पोरं सगळी फेसबुकला आहे ते कोटेमगाला जात नाही तासगावला जात नाही मिरजला जात नाही गडेगाव नाही पलूस नाही तिकडं शिराळ्याला नाही उठच जात नाही उठलं का सुटलं सर उठलं का सुटलं आज का गोपीचंद गोपीचंद का ह्याचा पाहुणा नाही सगळ्यात मोठी अडचण यांचा पाहुणा आहे एका बहुजन समाजात येतोय ये तर याला दाबून ठेवा असं होत नाही गोपीचंदचा जन्म तुमच्या छाताणावरती नाचण्यासाठी झाला आहे तुम्हाला जर नाय सोडवलं ना तर नाव बदलून ठेवा तुमची जी लायकी आहे ना तुमची लायकी पूर्ण घालवण्याची क्षमता का रे तुम्ही आमच्या या देवाला पैसे दिले ना आतापर्यंत का तुम्हाला बन शंकरी दिसला नाही तिथं लाखो लोक येतात अरे बन शंकरीचा जर प्रस्ताव आम्ही केला कितके प्रश्न आमच्या विरोधातले कलेक्टर ऑफिसमध्ये फाईलच घेऊन आले ते म्हटले गोपीजन जन पैसे घ्यायचे नाही अरे म्हणत तुम्ही फायल घेऊन आली पण सरकार आमचं आहे काल तीर्थ तीर्थक्षेत्र बचा दर्जा दिला त्याला आता पाच कोट रुपये देतोय तुम्ही आमच्या बाजूच्या असाधारण मासा लाखो लोक निधी येत आहेत ना का डेव्हलपमेंट झालं नाही का घुटागुट्या धानामध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्रातला लाखो लोक येतात का नाही तुम्ही निधी दिला सरकार होतं ना का मागा क्षेत्राला पैसे दिले नाही तुम्ही उमदीच्या त्याची भावना नाही आणि म्हणून आता हे सगळं डेव्हलपमेंट आपण करू काही चिंता करू नका इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही आज देवाच्या दर्शनाला आलेला मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो माझा मान सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद जे रस्ते दोन सुचवले तुम्ही आणि वीस लाख आणि कुलालवाडीचं इथलं स्टेज उद्या तुम्ही हे वागणुकीच्या ठिकाणचं आणि इथलं पत्र घेऊन जावा बाकी या रस्त्याची कामं मी तुम्हाला करून देतो आजूबाजूच्या गावातल्या लोकांची काही कामं असतील तर नक्की तुम्ही ऑफिसला सांगा Okay, okay. लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी